जय शिवराय मित्रांनो, नमस्कार यूट्यूब फॅमिली आणि फेसबुक फॅमिली. तर मी तुम्हाला पाठीमागल्या 2-3 दिवसापूर्वी सांगितलं होतं की आपण एक पुनावळा रावेतला चार्जर इन्स्टॉलेशन करणार आहे. तर मित्रांनो, आपण इथं चार्जर इन्स्टॉलेशन करण्यासाठी आलोत. एक DC charger आहे, 30-35 kVचा चार्जर आहे एक. तुम्हाला दाखवतो मी इकडं बघा, हा दिसतोय हा आता चार्जर हा आता ओपन करणार आहेत आणि हा चार्जर ओपन करून आपण त्याला खाली अँकर फासनर मारून तो माउंटिंग फिक्स करणार आहेत. आणि त्याचे पॉवर कनेक्शन जे तुम्हाला शेजारी दिसतंय MCB switch busbar, तिथून आपण त्याला पॉवर सप्लायचं कनेक्शन देणार आहेत. तर आपण तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या ह्या साईडला काम चालू होतं आणि आपले चार्जर आपण बसणार आहेत. तर अशा प्रकारचे आपण दोन चार्जर इथं बसणार आहेत, एक ह्या साईडला आहे आणि एक मी बसलोय ह्या साईडला, इथे एक चार्जर आहे. तर आपण आज पहिला चार्जर आला आहे, तो आपण इन्स्टॉलेशन आता करतोय आणि दुसरा पण चार्जर येणार आहे, तो एक 3-4 दिवसामध्ये येणार आहे, तो पण चार्जर इन्स्टॉलेशन केला आहे आपण. तर त्या साईडला आपण खाली प्लेट आर्थिंग केल्या 2x2च्या, खाली चेंबर दिसते तिथं, ती आर्थिंग आपण त्याला कनेक्ट करणार आहेत. तर हनुमंत गेलता अँकर फासनर आणायला, तो आता आला जस्ट. तर चला म्हणलं बसल्या बसल्या छोटा ब्लॉग बनवूया. तर जे हे शोरूम आहे ते मुंबई बेंगलोर जो हायवे दाखवतो, ओके, पुढचा हायवे पुनावळा रावेतचा आणि त्या हायवेला टच हे शोरूम आहे त्या सरांचं आणि त्याचं काम आहे आपल्याकडे इलेक्ट्रिकलचं मित्रांनो. तर आपल्याकडे असेच इलेक्ट्रिकलचे काम असतात, डॉमेस्टिक, इंडस्ट्री आणि कमर्शियल. तर चला म्हणलं बसल्या बसल्या थोडं ब्लॉगिंग करूया. तर आपण हनुमंत आलाय, तर हनुमंत काय करणार, हनुमंत गेलता मार्कर आणायला, कारण की ते खालचं माउंटिंग आहे ना, ते मार्किंग करायचे त्याला. आपण त्याला पेंट मार्करने मार्किंग करणार आहे, नंतर त्याला मग तो साईडला घेऊन त्याला थोडं ड्रिलिंग करणार आहे. तुम्हाला तो पण दाखवतो, तो आता कशा प्रकारे तो थोडं मार्किंग करतो ते. आणला का रे मार्कर? हा आणला का? आता बघा त्याने मार्कर आणलाय. आता ते कुठल्या साईड तुम्हाला दाखवतो, पाठीमागचा कॅमेरा चालू करतो मला मित्रांनो. हा बघा, हनुमानने इकडे साईडला मार्कर आणलाय. आता हाय ती जागा फिक्स आहे बरं का, तिथं मार्किंग करायला काय सुद्धा जागा नाही आहे. तर हा परमनंट पेन मार्कर त्याने आणलाय आणि ते तुम्हाला जे होल दिसतात, एक मिनिट तुम्हाला दाखवतो. हां लावा बरं तिकडं आता.
चला म्हटलं थोडा बसल्या बसल्या ब्लॉग बनवूया. तर ह्याने हा पेन मार्कर आणलाय आणि आपला आज हे साईडलाच काम आहे. हा चार्जर आहे पूर्ण, हा DC charger आहे. ह्याच्यामध्ये वन टाइम 2 फोर व्हीलर गाड्या चार्जिंग होतात. आणि हा म्हणजे त्या साईडला गाडी लावणार आणि ह्या साईडला गाडी लावून नाही का तुम्हाला दाखवतो. म्हणजे एक ह्या टू व्हीलर साईडला एक गाडी लागणार आणि हे झाड दिसतं तिथे गाडी लागणार. ह्याचा 5 मीटरची केबल आहे. ह्याची जी मेन केबल आहे चार्जरची, मेल फिमेल कनेक्टर असतो त्याला, तो गाडी लावण्यासाठी. तर ह्या टू व्हीलर दिसते तिथे एक गाडी लागणार आणि टू व्हीलरच्या शेजारी इकडे एक 3-4 फुटावर गाडी लागणार. आणि त्या साईडला 2 गाड्या हा चार्जर वन टाइम चार्जिंग करतो. हा DC charger आहे. तर मित्रांनो आपल्या इलेक्ट्रिशियन ब्लॉगमध्ये मी इलेक्ट्रिशियन, इलेक्ट्रिकल आणि फॅमिली ब्लॉगिंग करतो. तर तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता हनुमंत या साईडला मार्किंग करतो, दाखवतो तुम्हाला. आता हे एकदम संध्याकाळचं काम आहे. चला मला बसल्या बसल्या मस्तपैकी छान असेल ब्लॉग बनवूया. आणि वातावरण हो का असं एकदम, हा समोर मुंबई पुणे बेंगलोर हायवे हा, आणि त्याला चिटकूनच हे एक शोरूम आहे. ते शोरूमचं पण तुम्हाला लोकेशन दाखवतो. हा काय हा एक तो हेवी फास्ट चार्जिंग स्टेशन ह्या कंपनीचं आहे. आणि हा तो चार्जर आहे. असले 2 इथं चार्जर येणार आहेत. तर मित्रांनो आपले ब्लॉग बघत जावा, आपला profile page Facebook profile follow करा. सकाळी एक मी रील टाकली होती, <coughs> त्या रीलला एक 1100 व्ह्यू आलेत. तर कधी कधी मी फॅमिलीसोबत पण रील बनवतो आणि माझे साईटवर इलेक्ट्रिकल पण दाखवत असतो. तर चला आता आपण आता हा मला काम लागलंय, आता आम्हाला हे काम करायचं आहे. जास्त वेळ काय मी व्हिडिओ काढत नाही. तर आपण पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. आणि पुढचा अजून एक चार्जर येणार आहे, त्याचा पण मी एक व्हिडिओ बनवतो. आणि तो चार्जिंग कशी करतात, त्याच्यामध्ये काय पॅरामीटर सेटिंग आहे ते तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगन. तोपर्यंत चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.